जबरी चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून 5 तोळे सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले आहे.
जबरी चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून 5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात सोलापूर शहर गुन्हे शाखेला यश मिळालं आहे. दरम्यान तक्रारदार मीरा एस शिवाजी उबाळे, वय वर्ष 63, राहणार घर नंबर 112, बसवलिंगप्पा नगर, विद्यारण्यपुरा, जिल्हा बेंगळुरू, राज्य कर्नाटक या आपल्या कुटुंबासह तुळजापूर इथं देवदर्शनार्थ गेल्या होत्या. परत येताना बेंगलुरू शहराकडे जाण्यासाठी दिनांक 20/7/2025 रोजी त्या सोलापूर स्टेशन इथल्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ आल्या होत्या. दोन इसमांनी मोटारसायकलीवरून येऊन मीरा उबाळे यांच्या गळ्यातील सुमारे 5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसका मारून चोरून घेऊन गेले. या घटनेबाबत मीरा एस शिवाजी उबाळे, वय वर्ष 63 यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकानं भेट दिली. आजूबाजूच्या परिसराचं निरीक्षण केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी गुन्हेगाराच्या गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील CCTV footage तपासलं. यामध्ये हा गुन्हा करणाऱ्या इस्मानबाबत गोपनीयरित्या माहिती घेऊन गुन्हा त्यांनीच केला असल्याबाबतची खात्री करण्यात आली. त्यानंतर सपोनी शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी हा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत चेन स्नॅचर अलीरजा उर्फ अलीरज्जाक उर्फ लल्ला शेखू बेग इराणी, वयवर्ष 31, राहणार शिवाजीनगर, TPS road, Parli, जिल्हा बीड आणि त्यांच्या इतर साथीदारांसह मिळून केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. दरम्यान दुपारच्या वेळेस लातूर शहरातील सम्राट चौकातील महाराष्ट्र टायर्स या दुकानात येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी लातूर शहरात जाऊन सापळा लावून अलीरजा उर्फ अलीरजाक उर्फ लल्ला शेखू बेग इराणी, वय वर्ष 31 याला ताब्यात घेतलं. दरम्यान त्याच्याकडे तपास केला असता त्यानंच साथीदारांसह सोलापूर शहरात येऊन रेल्वे स्टेशन इथल्या चौकात मंगळसूत्र चोरीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्यानं चोरी केलेले सुमारे 5 तोळ्याचे मंगळसूत्र देखील काढून दिलं. ते मंगळसूत्र आरोपींकडून पोलिसांनी हस्तगत केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकानं अल्पावधीतच आंतरराज्यीय इराणी टोळीतील गुन्हेगारांची कौशल्यानं माहिती काढून त्यांना अत्यंत शिताफीनं ताब्यात घेऊन अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसंच सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.